मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, सुरेश धस यांचं नाव पुन्हा एकदा आता मीडियामध्ये उचललं गेलेलं आहे. म्हणजे पुन्हा एकदा याच्यावर मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली. आता यावेळी वेगळं केवळ हेच आहे की सुरेश धस यांच्या प्रशंसेत ही चर्चा होत नाही आहे, यावेळी निगेटिव्ह सेन्समध्ये सुरेश धस यांना टार्गेट केलं जातं आहे. आणि यामागचं कारण ऐकलं तर फार हास्यास्पद आहे. कारण फक्त एवढंच आहे की सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंची भेट घेतली, त्या दवाखान्यात जाऊन त्यांनी त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आणि त्यांच्यामध्ये काय ती चर्चा झाली आणि 4.5 तास जवळपास चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माहितीप्रमाणे 4.5 तास या तिघांमध्ये चर्चा झाली आणि बावनकुळेंनी जे वक्तव्य केलं म्हणजे या दोघांमध्ये मतभेद आहेत, मनभेद नाही, केवळ या एक वक्तव्याला पकडून विरोधी पक्षातील नेते, ते संजय राऊत असतील, सुप्रिया सुळे असतील किंवा इतर नेते, हे सुरेश धस यांना टार्गेट करतायत आणि एक प्रकारे त्यांच्यावर आरोप लावले जात आहेत की धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्यात काय सेटलमेंट झाली आहे आणि येत्या काळात संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी आता सुरेश धस धनंजय मुंडेंवर आरोप करणार नाहीत किंवा जे काही पुरावे आहेत त्यांना डिस्ट्रॉय केलं जाईल अशा प्रकारचे वरचे आरोपसुद्धा त्यांच्यावर केले जात आहेत. आता ठीक आहे, विरोधी नेत्यांचं काम आरोप करण्याचं आहे, याच्यात काही वावगं वाटण्यासारखं नाही. पण आश्चर्य मला या गोष्टीचं वाटतंय की जरांगे पाटील सुद्धा सुरेश धस यांना टार्गेट करतायत. म्हणजे जरांगे पाटलांनी सुरेश धस यांचं नाव उचललं, त्यांना मराठा समाजात एक प्रकारे प्रतिष्ठा मिळवून दिली, त्यांचं नाव पॉप्युलर केलं, त्यांना बाजूला बसवून घेतलं आणि त्यांच्या हातानं पाणी पिऊन, म्हणजे एक आमदाराच्या हातानं पाणी पिऊन उपोषण सोडलं आणि त्या व्यक्तीवरच केवळ फक्त त्यांनी धनंजय मुंडेंची भेट घेतली म्हणून त्यांनी मराठा समाजासोबत विश्वासघात केला अशा प्रकारचे आरोप आज ते करतायत. आणि जेव्हा मी विचार केला की ह्याच्यामागे कारण काय असेल, कारण केवळ भेट घेणं ह्याच्यानं हे होत नाहीये की सुरेश धस यांनी सगळंच काय आरोप माफ केले, धनंजय मुंडे यांना माफ करून टाकले, त्यांना येत्या काळात टार्गेट करणार नाहीत, असं काहीच नाहीये. पण केवळ एक भेटीला पकडून त्यांना का टार्गेट केलं जातंय, जेव्हा मी ह्याचा विचार करायचा प्रयत्न केला तेव्हा अनेक कारणं माझ्यासमोर आली. सगळ्यात पहिलं तर जरांगे पाटील यांनी जे वक्तव्य केलं ते अत्यंत सिरियस आहे. त्यांनी म्हटलं की सुरेश धस व धनंजय मुंडे यांच्या भेटीत पटण्यासारखे काहीच नाहीये किंवा प्रथमच एखाद्या माणसाला आम्ही असं पाहतोय की ज्याच्या अंगात एवढा बेगडीपणा आहे, आम्ही धोके देणारे खूप पाहिले, पण एवढ्या संवेदनशील प्रकरणात ज्यावर संपूर्ण महाराष्ट्र हा शोकाकुल आहे त्याला तुम्ही बाजूला सारून स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी समाजाचा विश्वासघात करणे ही साधी गोष्ट नाही. म्हणजे सुरेश धस ज्यांनी इतके दिवस हे प्रकरण उचलून धरलं, संतोष देशमुख यांना न्याय भेटावं म्हणून रोज ज्यांनी मीडियासमोर येऊन नवनवीन पुरावे वक्तव्य दिली, स्वतःला एक प्रकारे या प्रकरणात झोकून दिलं, त्यांनी एक प्रकारे मराठा समाजासोबत विश्वासघात केला आहे अशा प्रकारचा वरचा टोकाचा आरोप जरांगे पाटील यांनी आज केलेला आहे. आणि मित्रांनो खरंच हे हास्यास्पद आहे सिरियसली. म्हणजे जरांगे पाटील आज विश्वासघाताची जेव्हा भाषा करतात तेव्हा मला त्यांना आठवण करून द्यायचं आहे की 2014ला काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवारांच्या पक्षाने मराठा समाजासोबत जो धोका केला, म्हणजे नारायण राणे यांच्या अध्यक्षतेखाली जी काही त्यांनी कमिशन बसवली आणि लोकसभेत जी मराठा मतं आपल्याला भेटली नाहीत ती विधानसभेत मिळावी म्हणून हे नाटक रचण्यात आलं आणि एक प्रकारे मराठा समाजासोबत मुस्लिम मतं सुद्धा घेण्यासाठी त्यांना सुद्धा 5% आरक्षण देण्याचा खेळ, एक लॉलीपॉप म्हणतो ना, तो मराठा समाज आणि मुस्लिम समाजाला देण्याचा प्रयत्न या लोकांनी केलेला होता. आणि असा एक प्रकारचा विश्वासघात केल्यानंतर सुद्धा जेव्हा जरांगे पाटील शरद पवारांसोबत स्टेज शेअर करतात आणि साहेबांची काय ऊर्जा आहे अशा प्रकारचं वक्तव्य करतात, विधान करतात, तेव्हा त्यांना विश्वासघात आठवला का नाही, हा माझ्या मनातला प्रश्न आहे. कारण शरद पवारांनी जेवढा एक प्रकारे दगा म्हणा, धोका म्हणा, अन्याय म्हणा मराठा समाजासोबत केला आहे, या महाराष्ट्राच्या धर्तीवर दुसरा नेता नाही आहे ज्यांनी मराठा समाजासोबत इतका अन्याय केला असेल. कारण शरद पवारांच्या काळात जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हा ओबीसीचं आरक्षण नव्हतंच आणि मराठा समाजाचं एक प्रकारे आर्थिकदृष्ट्या जे ताकद कमी होत गेली ती त्या काळापासूनच कमी होत गेली आणि तेव्हापासून मराठा आरक्षणाची मागणी सुरू आहे. तेव्हा जर शरद पवार जी एक प्रकारे मराठा नेता म्हणून पूर्ण देशात विख्यात होते, त्या मराठा समाजाची मतं घेऊन ज्यांनी आमदार निवडून आले, खासदार निवडून आणले, त्या मराठा समाजाच्या हितासाठी काय शरद पवारांनी केलंय आणि हे विश्वासघात नाहीये का? त्यांची मतं घेऊन त्यांच्यासाठी काहीच काम न करणं याला खरा विश्वासघात म्हणतात. आणि त्या व्यक्तीसोबत तुम्ही जेव्हा स्टेज शेअर करता तेव्हा तुमच्या मनात विश्वासघात हा शब्द का नाही आला, का नाही आला? आणि केवळ हेच नाही आहे मित्रांनो, या आजच्या ताज्या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत मराठ्यांची मतं मिळावी आणि देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात जे प्रकारे मराठा समाजात एक नाराजगी आहे, एक द्वेष आहे, तो द्वेष पैदा करण्यासुद्धा जरांगे पाटील यांचा मोठा रोल आहे आणि त्याचा फायदा घेण्यासाठी आपला मराठा आरक्षणाला पूर्ण समर्थन आहे, आपण जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहोत हे दाखवण्यासाठीच शरद पवार तिथे त्या जरांगे पाटील यांच्यासोबत स्टेज शेअर करण्यासाठी आले होते आणि तिथेच त्यांनी म्हटलं होतं की काय साहेबांची ऊर्जा आहे, जरांगे पाटील यांनी म्हटलं होतं, ती व्हिडिओ व्हायरल आहे, तुम्ही बघितली असेल. मग शरद पवार जेव्हा तुमच्यासोबत स्टेज शेअर करतात मग ते काय समाजकारणासाठी आले होते का? लोकसभेत आपल्याला मतं मिळावी आणि आपल्या राजकारणाचं स्वार्थ साधण्यासाठीच शरद पवार तिथे आले होते. आणि खरंच राजकीय स्वार्थ तुम्हाला जर आपल्या आंदोलनातून कोणालाही साध्य करून द्यायचा नव्हता तर शरद पवारांना कधीच, आणि इव्हन काँग्रेसचे जे इतर नेते आणि बीजेपीचे सुद्धा जे नेते तुमच्या स्टेजवर असतात त्यांना तुम्ही बसूच दिलं नसतं आणि बसायला सोडा, तुमच्या आंदोलनाच्या जवळपास सुद्धा भटकू दिलं नसतं जर तुम्हाला या आंदोलनाला राजकीय आंदोलन जर बनवू द्यायचं नसलं असतं तर. पण तुम्ही सगळ्याच नेत्यांच्या, सर्वच पक्षांच्या नेत्यांना खुलं आमंत्रण दिलं, ज्यांना यायचं आहे त्यांनी या, आणि शरद पवारांना तुम्ही आपल्या स्टेजवर उभं राहू दिलं, तिथं संबोधन करू दिलं, ज्या माणसानं मराठा समाजाला सदैव केवळ आणि केवळ हा धोका दिलेला आहे, दगा दिलेला आहे.
आणि मित्रांनो, निवडणूक झाल्यावर, मतं मिळाल्यावर, खासदार निवडून आल्यावर जेव्हा एका पत्रकारानं म्हणजे विधानसभेची निवडणूक जेव्हा जवळ आली तेव्हा शरद पवारांना एका प्रेस कॉन्फरन्समध्ये विचारलं की तुम्ही जरांगे पाटील यांना आपल्या पक्षाद्वारे उमेदवारी द्याल का? तेव्हा शरद पवार साध्यापणानं म्हणू शकले असते की असं काही आमचा विचार नाही आहे, पण जरांगे पाटील आणि मराठा समाजाचा अपमान करण्यासाठी त्यांनी इंटेन्शनली हे वक्तव्य केलं की आमचे एवढे वाईट दिवस आलेत का? मग हा मराठा समाजाचा अपमान नव्हता का? म्हणजे जरांगे पाटील जे मराठा समाजाचं नेतृत्व करतायत त्यांचा अपमान म्हणजे शरद पवार यांनी जे केलं, मग जरांगे पाटील यांचा अपमान जे शरद पवार यांनी केलं ते मराठा समाजाचा अपमान नव्हता का? आणि त्यानंतर सुद्धा जेव्हा याचा एक प्रकारे बदला घेण्याची वेळ आली, विधानसभेत आपले उमेदवार उभे करून आघाडीचे मतं कापण्याची जेव्हा वेळ आली तेव्हा जरांगे पाटील यांनी आपली निवडणूक लढण्याची जी एक मैदानात ते उतरले होते त्या मैदानातून माघार घेतली. ती माघार का घेतली? कारण आघाडीला याचं नुकसान पोहोचणार होतं म्हणून. ह्याच्याऐवजी कोणतंही कारण मला तरी दिसत नाही. फक्त युतीला फायदा होईल, आपण आपले उमेदवार उतरवले तर आपल्या मतांमध्ये फूट पडेल, आपली मतं जी आहेत ती युतीकडे न जाता म्हणजे आघाडीकडे न जाता आपल्याकडे थोडी वळतील आणि मतांमध्ये विभागणी झाल्यामुळं OBC consolidation जर झालं तर युतीचे जास्त आमदार निवडून येतील, त्यामुळंच तुम्ही उमेदवार उतरवले नाहीत, केवळ आणि केवळ आघाडीला फायदा व्हावा म्हणून. आणि आज तुम्ही सुरेश धस यांना केवळ एक भेट घेतली त्यांनी म्हणून तुम्ही त्यांना राजकीय स्वार्थासाठी त्यांनी या आंदोलनाचा फायदा करून घेतला म्हणून असे आरोप लावताय. आणि होय, मी अनेक व्हिडिओजमध्ये तुम्हाला म्हटलोय आणि सगळ्यांना सांगितलेलं आहे की सुरेश धस असो, सगळेच नेते संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला केवळ आणि केवळ आपल्या राजकारणाचं हित साधण्यासाठी उपयोग करून घेतायत. आता ते उपयोग तुम्हाला म्हणजे त्यांना करून द्यायचं असेल, करून घेण्यासाठी त्यांना तुम्ही स्टेजवर बोलवणार असाल तर मग ते करून घेण्यासाठी येणारच आणि त्याच्यासाठी सुरेश धस सुद्धा आलेच. पण आपल्याला हे सुद्धा मान्य करावं लागेल मित्रांनो की ह्या प्रकरणाला जर कुठल्या व्यक्तीनं सगळ्यात जास्त मीडिया फुटेज मिळवून दिलं असेल, या प्रकरणात धनंजय मुंडे यांना सगळ्यात जास्त धारेवर जर कुठल्या व्यक्तीनं धरलं असेल तर ते सुरेश धस आहेत. असो देवेंद्र फडणवीस यांनी सुरेश धसांना पाठवलं असेल, सुरेश धस यांनी राजकारण खेळण्यासाठीच या संतोष देशमुख या हत्या प्रकरणाचा फायदा उचलला असेल, त्यात मला शंका नाही. पण त्या कारणामुळं आपण त्यांच्या योगदानाला सुद्धा खारिज करायचं का? त्यांनी इतके महिने ज्या प्रकारे ग्राउंडवर त्यांनी जे दोन हात जे करतायत, धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांसोबत म्हणा, धनंजय मुंडेंसोबत डायरेक्टली म्हणा, त्यांनी कितीतरी पुरावे मीडियासमोर दिलेले आहेत आणि कशा प्रकारे त्यांनी वक्तव्य केले आहेत ते कुठलाही व्यक्ती अशा प्रकारे समोर समोर येऊन बीड जिल्ह्यात वक्तव्य करू शकतो एवढी हिंमत कुणात नव्हती, ती सुरेश धस यांनी दाखवली आणि त्यामुळंच इतकं मोठं आंदोलन उभं राहू शकलंय.
आणि मला तर असं वाटतंय की आता जे संतोष देशमुख या प्रकरणात न्याय भेटणार आहे आणि न्याय हे भेटणार आहे, कारण संतोष देशमुख यांना न्याय भेटावं हे युतीच्या फायद्याचं आहे आणि राजकारणाला म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना ज्यामुळं फायदा होणार आहे आणि या फायदा मिळवण्यासाठी संतोष देशमुख यांना न्याय अवश्य भेटणार आहे. आणि जेव्हा न्याय भेटेल तेव्हा सुरेश धस यांची इमेज आपल्यापेक्षा मोठी होईल का अशी भीती जरांगे पाटील यांना असू शकते. म्हणजे आपल्याला टेक ओव्हर करून मराठा समाजाचं नेतृत्व जर सुरेश धस यांच्याकडे गेलं, कारण ते या संतोष देशमुख प्रकरणात अग्रसर होते आणि जेव्हा न्याय त्यांना भेटेल आणि त्या न्यायाचं श्रेय एकंदरीत सुरेश धस यांना जाईल आणि ते मिळू नये म्हणून एक केवळ भेटीचं कारण भेटलं म्हणून सर्व नेते आणि इव्हन जरांगे पाटील त्यांना टार्गेट करतायत. खरं तर मित्रांनो, हे खरंच एक दुःख करण्यासारखं आहे. एखादा व्यक्ती राजकारणासाठी जरी तो प्रयत्न करत असला पण त्याच्या राजकारणाच्या हिताच्या एक आड येऊन जर एखाद्या व्यक्तीला न्याय भेटणार असेल तर त्यात काय चुकीचं आहे? त्यांनी एकदाही या भेटीनंतर किंवा भेटीत सुद्धा अशी चर्चा झाली आहे हे कोणालाच माहिती नाही आहे की त्या दोघांमध्ये सेटलमेंट झाली. त्यांनी स्वतः येऊन बाहेर स्पष्टीकरण सुद्धा दिलं की केवळ मी तब्येतीची विचारपूस करण्यासाठी गेलो होतो. आणि मित्रांनो, राजकारणात अशा भेटीगाठी घ्याव्या लागतात. असं नसतं की एखादा व्यक्ती म्हणजे मी याचा शत्रूच आहे आणि असं जर मांडलं ना तर परिस्थितीही उद्धव ठाकरेंसारखी होते. आणि जर राजकारणात टिकून राहायचं असेल तर भेटीगाठी घ्याव्या लागतात. आणि अशाच प्रकारची एक फॉर्मल जी मीटिंग आहे तीच एक सुरेश धसांनी घेतली आणि ती भेट घेतली म्हणून त्यांनी सेटलमेंट केली अशा प्रकारचे डायरेक्टली आरोप करणं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि त्यांनी इतके महिने जे योगदान केलं आहे त्यालासुद्धा हे खारेज करण्यासारखं आहे. त्यालासुद्धा बाजूला सारून केवळ एक भेट घेतली म्हणून त्यांच्यावर आरोप करणं अत्यंत चुकीचं आहे, अत्यंत चुकीचं आहे. आणि याला मी तर खरंच मान्य करण्यासारखं नाही, हे बिलकुल मान्य करण्यासारखं नाही. असंच मित्रांनो, तुमची मतं याबद्दल मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.